राजा थांब म्हणतोय. राम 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 दाक्षमणी राम.
हा ठाम उद्गार कोण आहे? आणि मरते समय का असेना मयेन थांबे उद्गार कोणाला पण
हे राजन, अरे आसनी शयनी भोजनी ध्यानी मणी स्वप्नी चिंतनी आणि नाही, ज्या देवाला तू पूजण्याचं कार्य केलं, ज्या देवाला तू आवण्याचं कार्य केलं, तोच तुझा तुझा सदाशिव.
नाही देवा, तू माझा देव. देवा, तू माझा देव नव्हे.
हे राजन, केवळ काय?
आणि याच्या पूर्वी हस्तपादादी अवयव माझ्या देहाला होते, तोपर्यंत तुझी मी सेवा केली, तुझी भक्ती केली. एवढंच नव्हे तर स्वतःची पत्नी दान केली देवा, केवळ तू साध्य व्हावास म्हणून.
हा,
पण वचन पूर्ण नाही ते नाही. आणि आज तू आलायस, पण तुझे पाय धरण्यासाठी मला हात नाही, मला
हे राजन, या क्षणी तुझे दोन्ही हस्त केवळ तुझ्या देहापासून अलिप्त झाले आणि म्हणूनच तू दुःखी कष्टी होतोय.
होय
पण राजन, अरे जरी तुला हस्त नसले तरी सुद्धा तुझे दोन नेत्र या क्षणी शाबूत आहे.
देवा नाही.
मग तुझ्या उघड्या नेत्रांनी पहा, तुझ्या या सदाशिवाला पहा.
देवा, देहाला हस्ताची गरज नसते, देव पाहण्यासाठी नेत्राची गरज असते.
निश्चितच.
मान्य आहे मला. मी तुला डोळ्यांनी पाहिलं, नेत्राचं पारणं फिटलं, पण मनाचं समाधान नाही रे.
हा हा,
मनाचं समाधान नाही. त्याला कारण काय असेल तर आजपर्यंत दिलेलं वचन आणि घेतलेलं व्रत मी पूर्ण केलं.
कोणतं कारण आहे? हा हा,
आणि आज ज्या ब्राह्मणाला माझी पत्नी मी दान केली, त्या ब्राह्मणानं माझ्या पत्नीला हात लावून दिला. अर्थात मी माझं वचन देवा पूर्ण करू शकलो नाही.
हे राजन, अरे एक गोष्ट ध्यानी ठेव. अरे प्रत्येक माणसाचं जीवन हे सुख दुःखांच्या धाग्या दोऱ्यांनी विणलेलं आहे. अर्थात जे ज्याच्या नशिबी लिहिलेलं आहे त्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आम्हा देवतांना सुद्धा दिलेला नाही. अर्थात राजा, तू एक शिवभक्त आहे आणि अर्थात ही तुझी आम्ही घेतलेली कसोटी होती आणि याच कसोटी राजा तू उतराई ठरलाय.
देवा, देवा, म्हणजे ही केवळ माझी सत्व परीक्षा होती.
निश्चितच.
एखाद्या भक्ताला उत्तुंग अशा कड्यावर तू उभा करतोस, त्याची सत्व परीक्षा पाहतोस.
हा.
मग ही सत्व परीक्षा घेत असताना माझ्या सत्वा तत्वापासून मी देवा वंचित झालो का रे?
हा. राजन, मुळीच नाही. अरे, तुझ्या जीवनात केवळ तुझ्या मार्गात आम्ही नाना तऱ्हेची संकट निर्माण केली. एवढंच कशाला, तर जो कुष्ठरोगी तुझ्या राज दरबारी आला होता तोच कुष्ठरोगी दुसरा तिसरा कुणी नसून प्रत्यक्ष हा सदाशिव होता. हा सदाशिव होता. एवढंच नव्हे तर राजन, ज्या कलिकालानं तुझे हस्त केवळ तुझ्या देहापासून दुरापास्त केले, त्यानंतर केवळ तुझं सांत्वन करण्यासाठी, तुला आधार देण्यासाठी जो वैद्य आला होता, अरे तोच वैद्य दुसरा तिसरा कुणी नसून प्रत्यक्ष हा सदाशिव होता.
हे माझ्या देवा, त्याने माझी सत्व परीक्षा घेतली याचक म्हणून माझ्या द्वाराशी जो उभा राहिला तो प्रत्यक्षात सदाशिव ब्राह्मण नव्हता, देवा तू होता.
हा. हा. निश्चितच. होय राजन.
माझे हस्त माझ्या देहापासून अलिप्त झाल्यानंतर ज्या वैद्याने मला सावरण्याचं कार्य केलं, माझ्या गरजा भागविल्या, तो वैद्य दुसरा तिसरा कुणी नसून देवा तू होता.
हा.
मग सांग, एवढी कठोर सत्व परीक्षा पाहून देवा तुला काय सिद्ध करायचं?
हा. एकच. अरे, या विश्वाच्या ठिकाणी अरे सारेच भक्त भक्ती करतात, पण ते कोणत्या प्रकारे माहितीये का? अरे, अनुकूल परिस्थितीमध्ये सर्व भक्त भक्ती करतात, पण जो भक्त प्रतिकूल परिस्थितीमध्ये भक्ती करून स्वतःच्या तत्वाशी, स्वतःच्या सत्वाशी जो निगडित राहतो तोच खरा भक्त होय. आणि या माझ्या सत्व कसोटीत राजा शुभांग आज तू उतराई झालाय, म्हणून धन्य तू आणि धन्य तुझी भक्ती.
मी शिवभक्त असल्याचा कारण माझ्या तत्वाशी मी एकनिष्ठ असताना प्रत्यक्षात महादेवांनी माझी सत्व परीक्षा घेऊन मी त्यांच्या सेवेत उतराई ठरलो, कसोटीत उतराई ठरलो.
निश्चित. हा.
पण ज्यानं हे वादळ निर्माण केलं, ज्यानं संकट केलं, तो महाकाल काळमधून घेरट्या घालतोय.
काय करतो?
ते दिसतंय ते.
ती आता तुला शोधणार नाही, मला शोधणार.
नाट्यपुष्प सन्माननीय कैलासवासी आबा लब्दे यांच्या स्मरणार्थ गणेश सावंत यांनी आमच्या घराचा गौरव करण्याचे हे 500 रुपये पाठवले. त्यांचे तुमचे आभार मानून, सर्व नाट्य प्रेक्षकांचे आभार मानून विठ्ठला दशावतार नाटक तुम्ही मायबाप प्रेक्षक. आज मी पहिला दिवस घेतला म्हणजे आमचा घरचा गणपती मला मिळाला भेटणार होता आणि म्हणून मी आता पहिला दिवस घेतला. तरी पण तुम्ही मायबाप प्रेक्षक खूप शांत चित्ताने पाहिलं आणि खरोखर नाटकाचा शेवट फक्त ऐका. आणि आता एक 5 मिनिटात नाट्यप्रयोग आपला संपला.
धन्यवाद.
हे नारदा, हिला सोडणार नाही.
काय ते सोडूच नकोस, सगळं तूच खाऊन टाक.
तसेच आपले बाबावाडीचे गणेश इथं शेवट केल्याशिवाय अजूनही माझ्या मनाला समाधान नाही. आणि याचा शेवट आता इथं काय ते
हे कलिकाल, ज्याचे तू हस्त कोडीने होतेस, आले देवाची कृपा, वेळ असेल देवाशी बोल.
पुनश्च आले. हे शिवशंभो महादेवा, कैलासीच्या देवा, तुझा भक्त कलिकाल नमस्कार करतो.
हा, आशीर्वाद आहे तुला.
पण देवा, या राजकर्त्याच्या हस्ताने धनावेने केले असताना भोलेनाथ, तुम्ही हे त्याला प्राप्त केलंय.
हा हा,
मग एकच माझी इच्छा आहे, या कन्याला माझ्या स्वाधीन करा.
कशी कोणती? काय?
ही कन्या माझी आहे, तुम्ही करणार नाही.
हे दानवेश्वर, तुझी इच्छा पूर्ण केली असती. तू सुद्धा मला कुणी परका नव्हे, तू सुद्धा माझाच भक्त आहे. अधर्माची कास धरली स्वतःच्या जीवनात या माझ्या शिवभक्तांचा तू छळ केला. अर्थात जो जो कुणी शिवभक्तांचा छळ करण्यासाठी तत्पर होईल त्याचा शिर धरावेगळा करण्यासाठी मला सदाशिव तत्पर आहे, विसरू नकोस.
म्हणजे आलं माझ्या ध्यानी.
हा
ज्यावेळी तुझी भक्ती केली त्यावेळी तुम्हाला प्रसन्न झाला आणि तुझ्या मुखाचे शब्द होते, तरी का तुला मी इच्छित मनोकामना तुझी पूर्ण करतोच आहे.
हा हा,
पण जर का शिवभक्तांचा छळ केला असशील तर सांप्रत माझ्या हस्ताने तुझा मृत्यू होईल म्हणून. मग सांप्रत तुला काय वाटलं? अरे ज्या हस्ताने तुझी भक्ती केली मग त्या हस्ताने तुला सुद्धा मी सोडणार नाही.
काय ते? हा, अरे काय तुझी हिंमत लागून गेली.
तसेच आमचे परममित्र आणि एक उत्कृष्ट कार्यकर्ते संदेश मिस्त्री यांनी आमच्या घराचा गौरव करण्याने हे लातूराला पाठवले. संदेश मिस्त्री यांचे आभार मानून भगवती दशावतार नाट्यमंचावरती स्वीकार करतो.
मग कलिकाल स्वीकार.
तुझ्यावर अरे या विश्वाची अनंत देवता या क्षणी तुझ्या प्रतीक्षा.
भूषण जयाचे भुवन वेगळे,
बाबा म्हणून हात मारू नको. तोंड नाही, बाजूला हो म्हणतोय. संसारात कन्या हवी होई, पण आजच्या दिनी माझं तोंड तू काळं केलं. पण तुलाच नव्हे तर या साऱ्या समाजाला माझी एकच सांगणं आहे, ज्यावेळी माता पित्याच्या आज्ञेत जी कन्या वाढते तिने निर्णय स्वतःचा कधीच घ्यावा नसतो. पण आजच्या दिनी केलंस ते का? तुला एक सांग, जर का तुला स्वयंपाक करता आला नाही चालेल, सुंदर गायन करता आलं नाही चालेल,
बाबा,
पण बापाची एकच इच्छा आहे, या समाजात कुठंतरी मान माझी खाली जाऊ नये किंवा कोणत्याही पित्याची मान खाली जाऊ नये असं कुठच्याही कन्येने या विश्वात करता कामा नये. हा शेवटचा संदेश मी तुला देतो. देवा, यावेळी तुझी विरोध भक्ती मी केली, ज्यावेळी तुझ्या मुखाचे शब्द होते, मग सांग देवा, या विश्वात चंद्र सूर्य असेपर्यंत या कलिकाळाचं नाव या विश्वात राहायला हवं.
निश्चितच. मग हे कलिकाल, तुझी इच्छा आहे की चंद्र सूर्य असेपर्यंत या विश्वाच्या ठिकाणी तुझं नाव अजिंक्य आणि अजरामर राहायला हवंय.
काय आ सांग असं
मग चिंता करू नको, या साऱ्या विश्वात मी तुझं नाव अजिंक्य आणि अमर करून ठेवतोय.
अरे तुझे
ते कोणत्या प्रकारे? तर तुझं नाव आहे ते म्हणे कलिकाल, आणि त्याच कलिकालानुसार आज केवळ तुझा शेवट करण्यासाठी आम्ही मूर्तिमंत स्वरूपात या उज्जैनी नगरीत आम्ही अवतार धारण केला.
हा हा
मूर्तिमंत स्वरूपात आम्ही प्रकट झालो आणि म्हणूनच केवळ तुझ्या कलिकाल या नावानुसार माझे सारे भाविक भक्त पुढे येणाऱ्या भविष्य काळात मला महाकाल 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 म्हणून संबोधतील.
आ
एवढंच नव्हे, तर याच उज्जैनी नगरीत माझं वास्तव्य असल्यामुळं ही उज्जैनी नगरी ही पावन होईल आणि याच उज्जैनी नगरीत माझं शिवतीर्थ म्हणजे उज्जैनी महाकाल, उज्जैनी महाकाल, उज्जैनी महाकाल या नावानं सारे भक्त मला संबोधतील.
देवा, दिलेले मुखाने शब्द शिवार सत्य केले.
हा, आशीर्वाद आहे.
आ वेदना होत आहेत खरे, पण शेवटी मला तुझ्या चरणावर मृत्यू येतोय.
हा
माझ्या एवढा दुसरा भाग्यवान कोणी नाही. म्हणून देवा म्हणतोय, देवा देवा.
देवा, यावत चंद्र देवा देव मी तुझ्या भक्ताचं नाव चंद्रसूर्य असे आज तू नाव अमर केलंय.
हा हा
एवढंच नाही तर माझ्या उज्जैनी नगरीत तुझे शिवचरण लावून ही माझी जन्मभूमी आज तेव्हा पावन झाली आहे.
हा
तेव्हा तुझ्या कसोटीला उतराई मी ठरलोय.
हा.
तुझा आशीर्वाद असू द्या.
प्रेम का
तुझा आशीर्वाद आम्हा उद्धाच्या तुझ्या पाठीशी.
आहे आशीर्वाद.
मागणे तरी नाही देवा, मागणे तरी नाही देवा, पोटा देवा पोटा देवा.